शहरातील एका महाविद्यालयामध्ये सुरू असलेल्या आरएसएसच्या नोंदणीला आंबेडकरी कार्यकर्त्यांनी विरोध केला. त्या ठिकाणी झालेल्या गोंधळाप्रकरणी आरएसएस ने व्हिडिओ व्हायरल केले आणि त्यानंतर पोलिसांच्या फिर्यादीवरून वंचित आणि त्याचबरोबर इतर आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते आणि या प्रकरणावरून आता वंचित बहुजन आघाडी चांगलीच आक्रमक झाली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील आरएसएसच्या कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. यासाठी स्वतः सुजात आंबेडकर येणार असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि यामुळे या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. सकाळपासूनच क्रांती चौकामध्ये पोलीस मोठ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी तैनात आहेत आणि या ठिकाणी त्यांच्या जवळ लाठ्या त्याचबरोबर हेल्मेट असल्यामुळे या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावण्यात आला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 700च्या जवळपास वरिष्ठ अधिकारी कर्मचारी या बंदोबस्तामध्ये असणार आहेत आणि या ठिकाणी 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास या मोर्चाला सुरुवात होणार आहे. यामुळे राज्यभरातून येणाऱ्या वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या संख्येच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावलाय. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची ही तयारी आहे आणि यामुळे सकाळपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत पाहायचं झालं तरी पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली आणि या प्रकरणी रात्रीच जे काही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटीस बजावल्या आहेत. अशा पद्धतीचा मोर्चाला परवानगी नाही, त्यामुळे हा मोर्चा काढू नये. यामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास याला सर्वस्वी जबाबदार मोर्चा व मोर्चात सहभागी असलेले लोक राहतील, त्यामुळे त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होतील. त्यामुळे असा मोर्चा काढू नये असं आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलं आहे आणि यामुळेच आता या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तगडा बंदोबस्त लावला आहे. सध्या तरी वंचित बहुजन आघाडी, त्यांच्या पक्षाचे प्रमुख किंवा त्यांचे पदाधिकारी या मोर्चा बाबतीत आग्रही असं असलं तरी पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिलेली नाहीये. त्यामुळे सध्या तरी या पार्श्वभूमीवर पोलिसांनी बंदोबस्त लावला आहे. 700 ते 800 पोलिसांचा हा बंदोबस्त असल्यामुळे पोलीस या ठिकाणाहून मोर्चेकऱ्यांना ज्या ज्या ठिकाणी पोहोचायचे आरएसएसच्या कार्यालयापर्यंत तिथे पोहोचू त्या जाण्यास परवानगी देणार नाहीये. त्यामुळे या ठिकाणी काही संघर्ष होण्याची जी काही ती सूचना केल्या जात आहेत आणि पोलिसांनी दिवसभरामध्ये कशा पद्धतीने काम असणार आहे, त्यांचे पॉईंट कुठे असणार आहेत या बाबतीत वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी सूचना देत आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा हा बंदोबस्त आहे. शहरातील मुख्य चौक म्हणून क्रांती चौक हे ओळखलं जातं आणि या क्रांती चौकापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त असला तरी जे काही मोर्चेकरी आहेत ते या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये यायला सुरुवात होणार आहे. सध्या तरी वंचित बहुजन आघाडी या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आक्रमक असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडी असो किंवा आंबेडकरी कार्यकर्ते असो हे मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत अशी माहिती या ठिकाणी आहे. त्यामुळे या मोर्चाच्याच पार्श्वभूमीवर सध्या या ठिकाणी सूचना दिल्या जात आहेत. वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि वरिष्ठ अधिकारी या सध्या जे काही सूचना देत आहेत, सकाळपासूनच या ठिकाणी जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्याचबरोबर इतर जे काही कर्मचारी ते या ठिकाणी आलेले आहेत आणि या सर्वांकडून या ठिकाणी कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या जात आहेत, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जात आहेत. कसा बंदोबस्त असणार आहे याबाबत या ठिकाणी सुरुवातीला सूचना दिल्या जातील, त्यानंतर मोर्चाला सुरुवात होणार आहे. मोर्चा जरी होणार असला तरी पोलिसांकडून या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली नाहीये. त्यामुळे या मोर्चामध्ये नेमकं आता पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाल्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडी त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत आणि यामुळे या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये या मोर्चाला सुरुवात होणार आहे. सध्या या ठिकाणी आरसीपी असो किंवा विविध पोलीस विभागातील जे काही कर्मचारी त्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यामुळे या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ही सध्या पोलिसांकडून जोरदार तयारी करण्यात आलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सध्या जर पाहायचं झालं तर हळूहळू इतर भागामध्ये जे काही कर्मचारी आलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार
सर्व प्रभारी अधिकारी आता झोन 1 सर या ठिकाणी एक 2 मिनिटात येत आहेत. आपण आपला रिपोर्ट लगेच तयार करा.
तर या ठिकाणी जे काही सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत आणि सध्या अधिकारी या ठिकाणी आलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
सध्याची परिस्थिती जी काय बघितली, तोंडावर निवडणूक आहे आणि या पार्श्वभूमीवर सध्या हा जो काही मुद्दा निर्माण झाला यामुळे थोडंसं पोलीस अलर्ट मोडवर आहेत आणि यामुळेच या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून ही खबरदारी बाळगली जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर स्वतः या मोर्चाला येण्याची शक्यता वर्तवली जाते अशी माहिती, प्राथमिक माहिती त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे सध्या तरी ते नेतृत्व करतील असं सांगितलं जात असलं तरी पोलिसांकडून या मोर्चाला परवानगी नाहीये. त्यामुळे या ठिकाणी जी काय तो तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक पोलीस अधिकारी असो किंवा कर्मचारी असो त्यांच्या हातामध्ये लाठी आहे आणि हेल्मेट देखील आहे. त्यामुळे कुठलाच अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ही पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. यामुळे पोलीस नेमकं तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हे मोर्चेकरी जरी येणार असले तरी त्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी तर अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी क्रांती चौक जे काही महत्वाचा चौक आहे ज्या ठिकाणाहून या मोर्चाला सुरुवात होणार आहे त्या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. 700 पोलीस या ठिकाणी असणार आहे आणि यामुळे मोर्चा होईपर्यंत पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिलेली नाही, त्यामुळे पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.